उंब्रज येथील एशियन टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आजवर हजारो विद्यार्थ्यांना व्यावसायिक प्रशिक्षण मिळाले आहे. हे विद्यार्थी आज स्वतःच्या पायावर उभे आहेत. संस्थेचे संस्थापक स्वर्गीय जयवंतराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील तरुणांना कौशल्य प्रशिक्षण व रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. प्रत्येकाचा कौशल्य विकास झाला पाहिजे या धारणेतून संस्थेची वाटचाल सुरू आहे, असे प्रतिपादन उद्योजक संपतराव देशमुख यांनी व्यक्त केले. उंब्रज, तालुका कराड येथील एशियन टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी उद्योजक संपतराव देशमुख यांनी मार्गदर्शन केले. संस्थापिका संगीता चव्हाण माई, प्रसिद्ध चित्रपट कलाकार रोहित चव्हाण, प्रशिक्षक शेवाळे सर, प्रवीण कांबळे, रवींद्र वाकडे, अभिजित काटवडे व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
वातावरणच असं आहे की इथून बाहेर पडल्यानंतर कोण उपाशी मरणार नाही. प्रवीण सर बोलले त्याप्रमाणे. फक्त तुम्ही आता इथं टाइमपास न करता जे काय शिकवताय ते व्यवस्थित आकलन करून घ्या, समजून घ्या, त्याच्यावर अभ्यास करा, परीक्षा द्या. तुम्ही इथून बाहेर गेल्यानंतर कोणीही उपाशी मरणार नाही याची खात्री मी देतो. तर जास्त काय बोलत नाही, मी सरांना सांगतो की चार शब्द मार्गदर्शन करा.
सर, ज्यांच्यामुळं शैक्षणिक क्षेत्रामध्ये व्यावसायिक संधी आणि मला प्रेरणा मिळाली, त्यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. या शैक्षणिक क्षेत्राचा वारसा पुढे नेणाऱ्या त्यांच्या पत्नी चव्हाण मॅडम, तसेच महात्मा ज्योतिबा फुले तांत्रिक शिक्षण संस्था असे या संस्थेचं नाव आहे. या संस्थेचे उपाध्यक्ष श्रीयुत रोहित चव्हाण सर, त्याचबरोबर इथले शिक्षक श्री शेवाळे सर, माझे युवा कौशल्य दिनानिमित्त सप्ताहानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी बंधूंनो, हा जो उपक्रम आता पूर्ण देशभर चालू आहे त्याच्या पाठीमागं खरं तर एकच महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे बेरोजगारी. आपल्या देशामध्ये एवढे रोजगार उपलब्ध नाही आहेत की प्रत्येकाला शासकीय किंवा अशासकीय नोकऱ्या मिळतील आणि म्हणून विविध प्रकारचं प्रशिक्षण ज्यामध्ये तुम्हाला आवड आहे अशा पद्धतीचं प्रशिक्षण घेऊन तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काहीतरी व्यवसाय करावा म्हणून शासन तुम्हाला शिष्यवृत्ती त्याचबरोबर शैक्षणिक खर्च उचलून हे प्रशिक्षण देत आहे आणि हे प्रशिक्षण घेऊन तुम्ही तुमचा व्यवसाय उद्योग उभारावा अशी यातून अपेक्षा आहे. आता जे काही या ठिकाणी कोर्सेस राबवले जात आहेत, जिल्हा कौशल्य रोजगार आणि उद्योजकता अशा पद्धतीचा हा उपक्रम आणि योजना आहे. कौशल्य म्हणजे काय?
खरं तर आपल्या प्रत्येकामध्ये लहानपणापासूनच कौशल्य असतं, पण त्या कौशल्याचा विकास झालेला नसतो. कौशल्य म्हणजे थोडक्यात स्किल डेव्हलपमेंट किंवा आपण त्याला गट्स म्हणतो. माझ्याकडे हे गट्स आहेत, मी हे करू शकतो, होय की नाही? आणि मग हे गट्स असतात, परंतु ते सिस्टमॅटिकरित्या राबवता येत नाही आणि म्हणून त्याचं योग्य प्रशिक्षण घेणं गरजेचं असतं आणि त्यासाठी मग आपण वेगवेगळ्या संस्थांमधून हे प्रशिक्षण घेतो. अशीच ही एक उंब्रजमध्ये खूप वर्षांपासून अक्षरशः तो काळ मला आठवतो की ITIला बरेच विद्यार्थी ट्राय करायचे, पण त्याला ॲडमिशनच मिळायचे नाहीत आणि मग आवड असायची, परंतु तिथं त्यांची निवड होत नसल्यामुळं मग काय करायचं? तर अशा प्रसंगी चव्हाण सरांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना आली की आपण उंब्रजसारख्या विकसनशील अशा या शहरामध्ये आपल्याला अशा पद्धतीची संस्था ITI समतुल्य उभारली पाहिजे आणि तसा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. यापूर्वी ते सातारमध्ये प्रशिक्षक म्हणूनच काम करत होते, म्हणजे त्यांचा अगोदरचा अनुभव होताच. आणि मग नंतर त्यांनी ठरवले की अशा पद्धतीची संस्था माझ्या गावामध्ये झाली पाहिजे, माझ्या गावातल्या परिसरातल्या लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि असं हे करून स्वप्न उराशी बाळगून या ठिकाणी ही संस्था स्थापन केली. अगदी सुरुवातीच्या कालावधीमध्ये मला आठवतं त्यावेळेस म्हणजे मी सातारमध्ये होतो आणि सरांची संस्था इथं सुरू होती. मी सातारमध्ये कम्प्युटरचं प्रशिक्षण संस्था माझी सातारमध्ये असल्यामुळं आमचा वारंवार संपर्क असायचा, ते राबवायची अशा पद्धतीची त्यांची या ठिकाणी कामकाजाची पद्धती होती. अगदी रोहितनं जसं सांगितलं की रोहितला खरं तर फार प्रतिकार होता, म्हणजे त्याला ह्या क्षेत्रामध्ये जाऊच नाही असा प्रयत्न सगळ्यांचा चालू होता या क्षेत्रामध्ये, कारण सरांनाही वाटत होतं की पुढे वारसा चालवायचा म्हणजे कोणतरी आपल्या पाठीमागे एक तयार झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने सगळ्यांची मदार रोहितवर होती. परंतु रोहित लहानपासूनच त्याचा कल वेगळ्या बाजून होता आणि त्यामुळे तो या क्षेत्रात यायला तयार नव्हता. पण त्यानं मात्र त्याच्या ह्याच्यावरती तो ठाम राहिला आणि त्यात तो यशस्वी झाला, त्यामुळे त्याचंही खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. त्याच्याबरोबरच मॅडमचंही कौतुक करण्यासारखं आहे, कारण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये 2019ला खरं तर कुणालाच असं वाटत नव्हतं की काकांचं असं आकस्मिकपणे काही घटना घडू शकेल. मला तर अगदी म्हणजे अजूनही ते इथं आलं वास्तूत की माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी उभं राहतं, कारण ज्यावेळेस काका सह्याद्रीला गेले, खरं तर स्वतःहून ते ॲडमिट झाले, कुणाला घरात सुद्धा कल्पना नव्हती. वास्तविक पाहता काकांनी थोडंसं सगळ्यांना जर कल्पना दिली असती तर अजून त्यात थोडी प्रयत्न करून काकांना वाचवता आलं असतं, परंतु एक दुर्दैव की काका स्वतःहून जाऊन ॲडमिट झाले आणि माझा फोन झाला. माझा फोन झाल्यानंतर मला म्हटले की काय नाही, किरकोळ आहे आणि हॉस्पिटलमध्ये सांगितले की आजचे दिवस फक्त ॲडमिट व्हावं लागेल आणि उद्यापासून मी क्लिअर होतोय, काय प्रॉब्लेम नाही. परत दुसऱ्या दिवशी फोन झाला तर म्हणजे निमोनिया सदृश असं काहीतरी म्हणता येतं आणि त्यामुळे एवढं काही भीती वाटण्यासारखं नाही आहे. सलाईन चालू होती आणि तिथल्या नर्स स्टाफ वगैरे त्यांना सांगत होते की तुम्ही बोलू नका जास्त, आणि तशा अवस्थेत आमचं संभाषण चालू होतं. तर सरांचं आणि माझं प्रेम म्हणजे आम्ही लहानपणापासूनचेच मित्र असल्यामुळं कुठलीही बाब आम्ही एकमेकाला शेअर करायचो. कुठलाही शैक्षणिक उपक्रम जर असला तर आम्ही एकमेक एकत्र असायचो. मग अगदी झाडं लावण्याचा आम्ही उपक्रम एकत्र केलेला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आम्ही एकत्र राबवलेले आहे. त्यांचं मला खूप मार्गदर्शन झालेलं आहे. म्हणजे मला अक्षय वरिष्ठ म्हणूनच ते त्या ठिकाणी मला बहुमोल असं मार्गदर्शन करायचे, सहकार्य करायचे. मला पण काही हे माहिती नव्हत्या योजना की महात्मा फुले महामंडळांतर्गत काही योजना होत्या, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या अंतर्गत काही योजना होत्या, त्याही मला माहीत नव्हत्या. मी जेव्हा सुरुवातीला इथं कम्प्युटर प्रशिक्षण सुरू केलं त्यावेळेस मला ह्या योजना काही माहीत नव्हत्या. परंतु सरांनी मला ह्या इतक्या व्यवस्थित समजावून सांगितल्या, सगळे कागदपत्र माझ्याकडून तयार करून घेतले, त्यांनी स्वतः प्रस्ताव दाखल केला आणि हे सगळं मंजुरी करून आणले. आणि मला इतकं सहकार्य म्हणजे आर्थिकदृष्ट्या जर म्हटलं तर सरांचं बहुमोल असं मला सहकार्य आणि मार्गदर्शन झालं, यात म्हणजे तिळमात्र शंका नाही. आता या ठिकाणी मॅडम पुढं नेत आहेत हे सुद्धा खरोखर अत्यंत कौतुकास्पद आहे. मला इथं आल्यानंतर मॅडमचं खरोखरच कौतुक वाटतं की म्हणजे असं एकाकी पडणं आणि त्यातूनही अशा पद्धतीनं हा वारसा पुढे नेणं किती अवघड आणि कठीण काम असतं, पण ते सुद्धा काम या ठिकाणी हिरिरीनं करतायत. त्यांचं या ठिकाणी मी स्वतःहून या ठिकाणी परत एकदा कौतुक करतो आणि मला आनंद वाटतो की त्यांनी हा वारसा पुढे या ठिकाणी नेलेला आहे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता या संदर्भात संवाद साधण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. खरं तर हा शासनाने एक सप्ताह ठेवलेला आहे की या सप्ताहामध्ये युवा शक्तीला प्रेरित करायचं आणि जास्तीत जास्त तांत्रिक प्रशिक्षण देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं करायचं, हा शासनाचा उद्देश आहे. जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड आहे आणि अशा परिस्थितीत प्रत्येकालाच रोजगार मिळेलच असं नाही. आणि मग अशा परिस्थितीत आपलं अर्थार्जन कसं चालायचं म्हणून आपण या ठिकाणी अशा पद्धतीचे तांत्रिक कोर्स घेतले पाहिजेत. आता स्किल डेव्हलपमेंट किंवा कौशल्य, त्याचा विकास, म्हणजे आपल्याकडे कौशल्य आहे परंतु त्याचा विकास झाला पाहिजे, म्हणजेच या ठिकाणी सिस्टमॅटिक असं या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि या प्रशिक्षणामधून आपण काहीतरी आपला उद्योग व्यवसाय केला पाहिजे, जेणेकरून आपला, आपल्या कुटुंबाचा आणि पर्यायानं आपल्या राष्ट्राचा या ठिकाणी विकास होऊ शकेल. आणि म्हणून या ठिकाणी आपण हे कौशल्य घ्यायचं आहे आणि त्यासाठी जिल्हा उद्योग केंद्र तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन आणि सहकार्य करत आहे. आता रोजगार म्हणजे तुम्हाला माहिती आहे, एम्प्लॉयमेंट.
की मी आता प्रशिक्षण घेतले आणि मग प्रशिक्षण घेतल्यानंतर काय, तर मला एकतर स्वतःचं काम मिळालं पाहिजे किंवा रोजगार या ठिकाणी मिळाला पाहिजे, माझं अर्थार्जन चाललं पाहिजे आणि त्यासाठी मग तुम्ही एम्प्लॉयमेंटच्या दिशेनं जाता. तुम्हाला माहिती आहे का, महास्वयं म्हणून एक पोर्टल आहे, महास्वयं, की ज्यांना नोकरी पाहिजे आणि ज्यांना कामगार पाहिजे, अशा पद्धतीचं एक पोर्टल आहे, ज्या पोर्टलवरती तुम्ही अप्लाय करू शकता. तुमच्या स्किलनुसार तुम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळू शकतो. तुम्हाला विद्यार्थ्यांना मुद्दा म्हणून सांगतो, याच्या पुढचे अतिशय चांगले दिवस तुमच्यासाठी आहेत. आता काय होतंय माहिती आहे का, दहावी जरी केवळ पास झाला, पूर्वी असं होतं की आमच्या कालावधीमध्ये डिस्टिंक्शन मिळालं तरच तो इंजिनिअरिंगला, मेडिकलला असा जायचा. आता काय होतंय, दहावी पास झाला की त्याला डिप्लोमाला, डिग्रीला ॲडमिशन मिळते, अगदी वडून नेतात लोक. तुम्ही नुसतं केवळ CETला किंवा नीटच्या एक्झामला जरी बसला तरी तुम्हाला मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला ॲडमिशन आता मिळू शकतं. आणि त्यामुळं बहुतांशी लोक ही ह्या बाजूला वळतात. आणि मग एकदा डिप्लोमा झाला, डिग्री झाला की त्याची कॉलर टाईट होते आणि मग त्याला असं वाटतं माझ्या क्वालिटीचं मला काम मिळालं पाहिजे आणि मग त्या दिशेनं तो काम करायला सुरुवात करतो. मित्रांनो, मी आता पाहतोय की इतकी वाईट आणि दयनीय अवस्था या डिप्लोमा आणि डिग्री होल्डरच्या मुलांची आहे बरं का, की त्यांच्याकडे प्रॅक्टिकल ज्ञान काहीही नसतं. तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे आता तुम्ही जे शिकताय, प्रशिक्षण घेताय बघा, तुम्ही आता जे प्रशिक्षण घेताय त्याच क्वालिटीचे ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे त्यांना तुम्ही थोडंसं विचारा. उदाहरणार्थ समजा वायरिंगचं किंवा तुम्ही प्रॅक्टिकल नॉलेज घेताय आणि हे प्रॅक्टिकल नॉलेज किती महत्त्वाचं आहे ज्यावेळेस तुम्ही व्यवसायामध्ये किंवा एखाद्या नोकरी किंवा तुमच्या स्वतःच्या कामामध्ये उतरता त्यावेळेस तुम्हाला कळतं. म्हणजे एखादा मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनियर जर असेल, इलेक्ट्रिकल इंजिनियरचं उदाहरण घेऊया. इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल आणि तुम्ही जर सांगितले फॅन बंद पडलाय दुरुस्त करणं नाही येत आहे, तर तुम्ही करू शकता. तेवढं ज्ञान तुम्हाला या संस्थेत दिलं जात आहे. मी ठामपणे सांगतो, कारण मला माहिती आहे इथं प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला मिळतं. ITIमध्ये किंवा इथं तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज मिळतं. प्रॅक्टिकलसाठी वेगळे मार्क्स आहेत आणि थिअरीसाठी वेगळे. डिप्लोमा डिग्रीला काही नाही. डिप्लोमा डिग्रीमध्ये तुम्ही गेलात की नाही काही नाही, एकदम बोगस. म्हणजे नुसतं क्लासेस घेतले जातात, मार्क पडतात, पास होतो. म्हणजे तुम्ही डिप्लोमाला गेला की डिप्लोमा होणारच. डिग्रीला ॲडमिशन घेतले की 4 वर्षात तुमची डिग्री होणारच, काय तुम्हाला येऊ किंवा नाही तुम्ही बघा. पण प्रॅक्टिकलमध्ये ज्यावेळेस तुम्ही उतरता त्यावेळेस तुम्हाला ह्या नॉलेजचा काही उपयोग होत नाही, थिअरॉटिकल नॉलेज राहते. म्हणून तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही अशा एका संस्थेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज मिळते. आणि मी ठामपणे सांगतो, तुमच्या इथली जी काही मोटार रिवाइंडिंगची मुलं असतील ती 100% फॅन व्यवस्थित दुरुस्ती करू शकतात. अभिजितचं उदाहरण मी सांगतो, आता मला नेहमी समोर असतोय. अभिजितला त्यांच्या ज्या क्षेत्रामधले ज्याने जे काही नॉलेज घेतले त्या क्षेत्रातलं त्याला काही सांगू दे, 100% तो करू शकतो.
पण त्यानं सांगू देत डिप्लोमा झालेला किंवा डिग्री झालेला त्याच्याबरोबर येऊ देत, नाही करू शकत. मी ठामपणे सांगतो, नाही करू शकत. म्हणजे अशा पद्धतीचं चांगलं प्रशिक्षण देणारी ही एक संस्था आहे. आणि इथं ॲडमिशन घेतल्यानंतर मी ठामपणे सांगतो, तुम्ही बेरोजगार तर राहू शकतच नाही, पण 100% तुम्ही यशस्वी होऊ शकता आणि तुम्हाला तुमचं अर्थार्जन व्यवस्थित चालू शकतं. तर अशा पद्धतीचं हा रोजगार हा एक या जिल्हा कौशल्य आणि रोजगारचा एक भाग आहे. याच्या व्यतिरिक्त उद्योजकता माझ्या आवडीचा विषय, कारण आम्ही लहानपणापासूनच उद्योगी होतो. तुम्ही म्हणत असेल की आता आम्ही अलीकडेच उद्योगात आलो, असं नाही. आम्हाला लहानपणी सुद्धा आई वडील म्हणायचे उद्योगी करताय, म्हणजे अशा पद्धतीचं आमचं उपाय लहानपणापासूनच हे ख्याक आहे. म्हणजे आम्ही उद्योगी होतो. मला गुलामगिरी हा शब्द अजिबात आवडत नाही. मला कोणाकडे नोकरी करणं माझ्या मुलांनी केली, आता माझा मुलगा एक आहे क्लास 2 ऑफिसर आहे, परंतु मला अजून आवडत नाही. म्हणजे नोकरी हा विषय मला आवडत नाही. तर दुसरा मुलगा मी माझ्या हाताखाली घेतला, तो सोलरची कामं करतो, त्याचा इलेक्ट्रिक डिग्री झालेली आहे, बीटेक झाला आहे तो. त्यानं सोलरचं प्रशिक्षण एक वर्ष घेतले आणि आता या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन तो उद्योजक झालेला आहे. मला त्याचा आवडतो तो स्वभाव. पण काय माहिती आहे का, आपण एवढं सगळं शिकायचं, हे करायचं, परत गुलामगिरी करायचं. अरे आयुष्य आपलं किती आणि या आयुष्यामध्ये काय करायचं, तर दुसऱ्याची गुलामगिरी. गुलामगिरी एवढ्यासाठी मी म्हणतो की तुमच्याकडे स्किल असताना सुद्धा त्यानं सांगितलं तेवढंच करायचं, त्या पाट्या टाकायच्या दिवसभर, दिलेला पगार घ्यायचा, तेवढ्यात आपलं कुटुंब चालवायचं, कुटुंबाचं उदरनिर्वाह करायचं. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रशिक्षण घ्यावं आणि स्वतःचा उद्योग विकसित करावा. तुम्हाला काय लागेल ते सहकार्य मी करेन. माझ्यापर्यंत माझ्याकडे आला तर नक्कीच मी, जसं आता आमचं प्रवीण कांबळे मित्र म्हणाले की अशा पद्धतीने कधीही जरी अगदी काय अडचण आली तर आम्ही एकमेकांचा संवाद आमचा असतो, संवाद असतो किंवा कसं करूया, आम्ही एकत्रित काम केले. जर तुम्हाला माहिती असेल OM TV ज्यावेळेस या ठिकाणी एक टीव्हीचं प्रक्षेपण होतं, त्यात आम्ही दोघं एकत्र होतो. या अशा पद्धतीचं कुठल्याही कार्यात तुम्ही असता, मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही स्वतःचा व्यवसाय उभा करा. बघा, तुम्ही थोड्याशा संकल्पना दोन डोळ्यासमोर आणा. एक नोकरी करणारा तुमचाच मित्र आणि एक उद्योग करणारा तुमचा एक यशस्वी उद्योजक मित्र, याच्यामध्ये किती फरक असेल? फरक आहे. जो उद्योजक असतो खरोखरच त्याचं एक वेगळं स्टँडर्ड तो आपल्याला पाहायला मिळतं. आज ना उद्या त्याचं बऱ्यापैकी अशी म्हणजे वेगळी इस्टेट तयार झालेली तुम्हाला बघायला मिळेल. परंतु जो नोकरीमध्ये असतो त्याला लिमिट असतं, एक पगार टोकळा असतो, त्याच्यामध्ये त्याचं कुटुंबाचा उदरनिर्वाह, त्यानंतर त्याचे शैक्षणिक म्हणजे काय मुलं असतील त्यांचा शैक्षणिक काय खर्च असेल, आरोग्याचा खर्च असेल, आणि त्यातून मग काय त्याची तुटपुंजी शिल्लक राहील, त्यातून मग तो त्याचा विकास करत असतो. तर त्याच्यापेक्षा उद्योग व्यवसायामध्ये तुम्ही शिरला तर एक तर तुम्ही भरपूर वेळ देऊ शकता. नोकरीमध्ये गेला तुमचा 8 तास ड्युटी संपली, तुम्ही घरी आला, परत काय करताय? व्यवसायामध्ये 24 तास काम करा, घरी आला तरी काल असं अचानक झालं, मॅडमनी मला फोन केला. वास्तविक पाहता खरं काल म्हणजे मी नाहीच म्हणू शकलो नाही, खरं सांगायचं तर. रात्री मला फोन आला की सर उद्या तुम्हाला 10 वाजता यायचं. त्यांनी काय असं पण विचारलं की तुम्हाला काय उद्या आहे का तुम्ही किंवा काय, उद्या तुम्हाला 10 वाजता यायचं आहे. मी पटकन हो म्हणलं. खरं तर माझं आज शेड्यूल वेगळं होतं, मला चिपळूणला एका कामासाठी जायचं होतं, सगळं शेड्यूल ठरलं होतं. पण मी सगळं शेड्यूल ॲडजस्ट केलं. खरं मी उद्योजक आहे, जर मी या ठिकाणी नोकरी करत असतो, मॅडम उद्या मला नाही शक्य होणार, मला ड्युटी आहे, 8 वाजता मला जावं लागणार आहे. म्हणजे पहा, ह्यात हे स्टँडर्ड आहे, तुम्ही हे मेंटेन करू शकता. मी माझे लगेच माझे 4 हात वेगळे, त्याच्यापैकी एकाला सांगितलं ठीक आहे माझं एवढं काम तू पुढं करून घ्यायचं आणि पुढं काम माझं चालू राहील, माझं काही काम बंद नाही. म्हणजे मी एवढा वेळ मी अचानकपणे पण उपलब्ध करून घेऊ शकतो, तसा वेळ तुम्हाला नोकरीमध्ये उपलब्ध करून घेता येईल. त्यामुळं उद्योगाकडे तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी वळावं. खरं तर हे व्यावसायिक प्रशिक्षणच आहे, ते नोकरीसाठी खरं तर नाहीच आहे. व्यावसायिक प्रशिक्षण तुम्ही घ्यायचं आणि व्यवसायामध्ये तुम्ही शिरायचं आहे. तर माझं तर तुम्हाला एक खुलं आव्हान आहे की तुम्ही नोकरीच्या मागं न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करा. तुम्हाला भविष्य सांगतो, हे डिप्लोमा डिग्री झालेले विद्यार्थी.